जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde या युट्यूब चॅनलवर.
आणि मी कविता. तर बघा, मस्तपैकी संध्याकाळ झालेली आहे आणि तुम्ही तर आमच्या पाठीमागचा ब्लॉग बघितला की आमच्या घरात ते धुवायचे चालू होते आणि आता लागलेलो होतो स्वयंपाकाला.
आणि आज आम्ही म्हणजे एकदम साधी सोपी रेसिपी बनवणार आहे, कारण आज खूप थकलेलो आहे. सकाळपासून चाललेलं होतं घर धुवायचं, तर म्हणलं चला आज छोटीशी रेसिपी बनवूया आणि सगळ्यांसोबत शेअर करूया. ए, आणि त्याला इकडे मॅम, इकडं. तर चला, आज एकदम साधी सोपी रेसिपी म्हणजे आम्ही आज सोयाबीनची भाजी बनवणार आहे. तर खूप दिवस झाले सोयाबीनची भाजी बनवली नव्हती, म्हणलं चला आज बनवूया मस्त. तर कढई पण ठेवलेली आहे, आता पाणी गरम करायला त्यासाठी.
तर तर जो आपला मसाला आहे तो मसाला काढून घेऊ.
हा. तर आता पाणी ठेवलं गरम करायला, तवर म्हणलं मग कांदा टमाटर ते कापून घ्यावा, म्हणजे मग उरकत चालत एक एक काम आहे की नाही?
हा.
आणि 2-4 दिवस फोन लय ग दणदण चालू आहे.
आता ही घरात येतो छान होती.
हा ना. आणि घर काढायचे म्हणल्यावर आता नवरात्रीचे आपण दिवाळीच्या टायमाला तसे काढायचे, तर मग नवरात्रीचे काढितो. तर 2-4 दिवस लय वैताग राहतो आणि त्याच्यातल्या त्याच्यात आता पावसाचं बी वातावरण, मधी मधी पाऊस.
आज नाही आला बरं का?
हा, आज नाही आला, उद्या नाही आला तर गोदाड्या ते धुतल्या जाईन ग.
हा. आज आहे ना ताई, थोडी अशी म्हणजे थोड्या रश्याचीच बनवू सोयाबीन वडा.
चालेल ना.
कारण की बाजरीची भाकरी करायला सांगितलेलं आहे पप्पांना.
मग बाजरी भाकरी सोबत थोडा रसा बनवला तर मग चांगला लागणार नाही का?
चांगलं लागन. हा, थोडी रश्याचीच बनवू मग.
बरं चालेल ना, मसाल्याची बनवू थोडी.
हा, मसाल्याचीच ना.
पाणी झालं पायवर गरम?
हा, झालं.
आपले सोयाबीन पाणी थोडं गरम झालं, त्याच्यात टाकून दिलेले बघा. आणि कोरडी भाजी बनवायची असली तर मग थोडे म्हणजे जास्त घेत राहतो, पण मग थोडी म्हणजे पातळच बनवायची आहे म्हणलं मग थोडे घेऊ आणि थोडे फ्राय करून घ्यायचे. आणि कांदा टमाटर या पद्धतीने कापून घ्यायचंय. मी तवर लसूण मिरच्या बी हे निसून घेतल्या. तर कोथंबीर बी आणली होती वावरातून. हे बाय किती हिरवी हिरवी गार आहे पाय कविता कोथंबीर.
हा.
मम्मीने आणली, रोप उपटायला गेलते तर. झाले का ग फ्राय ते?
झाले ना.
मधी हा ना मग.
काढून घेत त्याला. हे काय झाले ते?
मध्ये अशी कच्ची नाही राहिली पाहिजे बरं का.
नाही हो. ताई, तुम्ही ती पिळून घ्या, मी कांदा लगेच करताय ना.
ते गरम आहे ना ग, थोडं गार पाणी टाकून आणि चांगलं पिळून घे.
हा. कांदा टाकून करताय.
राहिला हा.
डोळ्यात माती गेली.
कायच काय?
काय करू तू?
शर्ट खाली घे, खाली घे, तोंडात नको घालू.
हे काय करू वाटीत माती भरून?
अगं त्याला हसू आलं लई, माती घेऊन राहिला त्यो.
माती काढतो.
मग.
तोंडात नको घालू. तर आधी आपण कांदा परतून घेतला होता आणि त्याच्यानंतर मिरच्या आणि लसूण परतून घ्यायचे त्याच्यामध्ये. मिरच्या काहून नंतर टाकायच्या, कारण की मिरच्या जेव्हा परतत राहत्या का तर अंगावर उडत नाही, म्हणून मिरच्या नंतर टाकायच्या.
तर आपले जो मसाला आहे तो सगळा मस्त परतलेला आहे बघा. आणि इकडे कविताचं चाललेलं आहे पाटा धुवून घ्यायचं, कारण लगेच आपल्याला याची गिरवी बनवून घ्यायची आहे, कारण आता झावळ बी व्हायला लागलं. तर कविता आता हे वाटून घेणार आहे, तोपर्यंत मी याच्यामध्ये सोयाबीन परतून घेते. तर त्याच कढाईमध्ये मी आता थोडस तेल टाकून आणि मी थोडं जादा टाकणार आहे, कारण आपलं जे सोयाबीन आहे का ते चांगले परतले गेले पाहिजे त्याच्यामध्ये. तर कोणी कोणी तळून पण घेत सोयाबीन, पण मी आता म्हणजे आम्ही परतूनच घेतो. परतून घेतल्याने काय होतं, एकदम खरपूस लागत आहेत आणि भारी, जास्त तेलकटपणा नाही राहत, काही नाही. त्याच्यामुळे आम्ही असे खरपूस भाजून घेत राहतो भाजी करायच्या आधी. कविता, झाला का ग वाटून?
हे काय झालं ना.
झालं का? इकडं आपले सोयाबीन पण बघा मस्त असे फ्राय झाले. तर थोडस तेल टाकून आणि मस्त असा लाल कलर येऊन द्यायचा आणि मी लगेच ताटात काढून घेणार आहे आता.
चला, आता मसाला पण वाटून आणला होता आणि इथं चालू झालेलं आहे सोयाबीन भाजी करायचं. तर जी आपली गिरवी का ती आपल्याला टाकायची त्याला मध्ये परतायला.
आणि तेल थोडं तापून घेतलं.
आपलं चिव पण लय रड राहिला आज.
हा ना, आज जरा मम्मी त्या मंदिराकडे गेला ना ग, त्याला घ्यायला कोण नाही ना.
हा.
अ बाई, काय झालं पिल्लू? तर आपली जी गिरवी ती बी मस्त परतली आणि मी त्याच्यातच थोडस साईडला तेल टाकलेलं आहे. जो मसाला आहे तो बाजूला वडून घेतला, कारण आपल्याला लगेच आता मसाले टाकून घ्यायचे. आणि आज मस्त आम्ही लाल तरीची भाजी बनवणार आहे, त्यामुळे मसाले वापरणार आहे.
आज लय उशीर राहिलं बरं का ताई.
तर थोडेसे जिरे मोहरी टाकून घेते.
आणि मोहरी आणि जिरे चांगले लाल झाले का आपल्याला लगेच मसाले काढून घ्यायचे.
तर बघा, मी कांदा लसूण मसाला टाकू राहिले चवीनुसार आणि मिरच्या पण आपण टाकलेल्या आहे, त्याच्या अंदाजानुसार टाकायचा, कारण मिरच्या थोड्याशा तिखट आहे. आणि एक किचन किंग मसाला आहे, तो पण टाकणार आहे. आणि थोडीशी लाल मिरची पावडर आहे आणि त्यानंतर शेवटी थोडीशी हळद.
तर आता हे सगळे मसाले टाकलेले आपण, तर आपल्याला गिरवीमध्ये चांगले परतून घ्यायचे. ताई, कोथिंबीर राहिली ना?
हा, कोथिंबीर टाकते ना याच्यात. व्यवस्थित अशी परतून घेते आणि कोथिंबीर टाकून देते. आणि आज किती मोठी कोथिंबीर आहे भाजीला.
हा, आणि कोथिंबीर असली की भाजी एकदम चवदार लागते.
वावरातला ताजा ताजी कोथिंबीर आणली तर भारी चव देती भाजी.
तर आपली गिरवी पण एकदम मस्त परतलेली आहे. आणि त्याच्यानंतर आता आपल्याला सोयाबीन वडा टाकायचा आहे त्याच्यामध्ये.
आणि तो अगोदर फ्राय करून घ्यायले ना, त्याच्यामुळं मग नंतर शिजायचा याचा काही ताण नाही राहत. आणि कच्चेपणा निघून जायसाठी तेलामध्ये बी परतून घ्यायले.
आणि गरम पाणी जर वापरला ना तर सोयाबीनचा कधीच वास येत नाही.
नाही येत. कोणी कोणी सकाळी भिजत घालतं पाण्यात घाल.
हा, मग ते कसं सोयाबीनचा वास नाही यासाठी. आणि आपल्याला जरा लगेच भाजी करायची असली, संध्याकाळी जर कोणाला जर सोयाबीन भाजी खावा वाटली तर थोडंसं गरम पाणी करायचं आणि त्याच्यामध्ये जर टाकून घेतलं ना तर सोयाबीनचा वास पण नाही येत आणि सोयाबीन पण तवा शिजती.
काही तर मीठच आणलं का ग?
हा, आणले ना.
तर शेवटी आपल्याला टाकायचंय मीठ. तर आपली सोयाबीनची भाजी म्हणजे परतून झालती सगळी आणि थोडंसं कवितानी घरातून गरम पाणी करून आणलेलं होतं, तर ते बी आपल्याला टाकायचंय आणि थोडासा नॉर्मल रस्सा करायचा आहे, त्यामुळं मग. तर बघा, आपली सोयाबीनची भाजी मस्त अशी तयार झाली आहे, म्हणजे उकळी पण आली तिला चांगली आहे बघा. आणि थोडासा नॉर्मल रसा बनवलेला आहे, कारण आम्हाला त्यासोबत बाजरीच्या भाकरी बनवायच्या आहे. तर एकदम भारी लागते अशी भाजी रशाची. कोरडी तर आपण कायमच खातो, हे का नाही?
तर तुम्ही पण एकदा आमच्या भाजीची पद्धत करून बघा. तर म्हणजे साधी सोपी पद्धत आहे आपली, तर लई टाइम पण नाही लागत आपल्या सोयाबीन भाजीला.
तर तुम्ही करून बघा आणि खाऊन पण बघा, आम्हाला बी नक्की कमेंट करून सांगा कशी बनली. कारण आता आमची बघून तर तुम्हाला एकदमच भारी वाटत असणार आहे, कारण एकदम छान वास येऊ राहिला तिचा. आता लगेच बाजरीच्या भाकरी बनवून घ्यायच्या आपल्याला.
तर बघा, सोयाबीन भाजी पण रेडी झालेली खाण्यासाठी आणि आता लगेच गरमागरम बाजरीची भाकरी करायची आहे आपल्याला.
तर आमच्या सोयाबीन भाजीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
धन्यवाद.